आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महायुतीचं सरकार येताच ओबीसी मंत्रालयाची स्थापना केली, तसंच ओबीसींच्या प्रगतीसाठी विविध योजना सुरू केल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. महाज्योती अर्थात महात्मा ज्योतिबा फुले संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेच्या प्रशासकीय इमारतीचं भूमिपूजन तसंच कोनशिलेचं अनावरण आज नागपुरात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. राज्य सरकारनं ओबीसींसाठी सुरू केलेल्या पंजाबराव देशमुख भत्ता योजना, प्रशिक्षणाच्या योजना, स्वयंरोजगाराच्या योजनांचा उल्लेख मुख्यमंत्र्यांनी केला. सरकारनं आतापर्यंत महाज्योतीला मोठ्या प्रमाणात निधी दिला, तसंच वसतिगृह सुरू केली, आर्थिक विकास महामंडळं बळकट केली असं मुख्यमंत्री म्हणाले. सहाय्यक प्राध्यापक पदासाठी आवश्यक असलेल्या UGC net परीक्षेचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. नेट परीक्षा दिनांक 31 डिसेंबर 2025 ते 7 जानेवारी 2026 दरम्यान देशभरातील विविध परीक्षा केंद्रांवर होणार आहे. NTA अर्थात नॅशनल टेस्टिंग एजन्सीनं ही माहिती दिली. या परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाली असून अर्ज भरण्याची अंतिम तारीख 7 नोव्हेंबर आहे. परीक्षा कोणत्या शहरांमध्ये आणि कोणत्या केंद्रांवर होईल याची यादी परीक्षेच्या 10 दिवस आधी अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाईल. नागपूर महानगरपालिकेच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित रंग दे नागपूर या भव्य भित्तिचित्र स्पर्धेला नागपूरसह राज्याच्या इतर भागातील चित्रकारांनी उत्साहानं प्रतिसाद दिला. 2 दिवसांत शहराच्या भिंतींवर साकारलेल्या या कलाकृती साकारणाऱ्या कलावंतांना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पारितोषिकं प्रदान करण्यात आली. चित्रकारांनी दीक्षाभूमीजवळील नेरी मार्ग इथे तर हौशी तसंच व्यावसायिक चित्रकारांनी सीताबर्डीतील फ्रीडम पार्क येथील भिंतीवर आपली कला रेखाटली. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये संशोधनाची आवड निर्माण व्हावी यासाठी मराठी विज्ञान परिषदेतर्फे दरवर्षी विज्ञान संशोधन पुरस्कार स्पर्धा सन 2000 पासून घेतली जाते. विज्ञान, तंत्रज्ञान आणि गणित या क्षेत्रांशी संबंधित कोणताही प्रकल्प या स्पर्धेसाठी पाठवता येतो. स्पर्धेसाठी आलेल्या प्रकल्पातून 3 सर्वोत्तम प्रकल्पांची निवड करून त्यासाठी प्रत्येकी 15,000 रुपयांचे 3 पुरस्कार देण्यात येतील. या स्पर्धेसाठी कोणतंही शुल्क नसून अर्ज पाठवण्याची शेवटची तारीख 15 डिसेंबर 2025 ही आहे. स्पर्धेच्या अधिक माहितीकरता संकेतस्थळ mavipa.org इथं भेट द्यावी. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील बातमीपत्र आपण उद्या सकाळी 10:58 ऐकू शकाल. नमस्कार.